नमस्कार मित्रांनो, तर सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी बातमी आहे. तर आता तांदूळ बंद होणार आहेत, त्याऐवजी तुम्हाला आता नऊ वस्तू महिन्याला आता मिळणार आहेत. तर त्यामध्ये नऊ वस्तू कोणत्या आहेत व कोणत्या नागरिकांना आता मिळणार आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहेत. तर जे सर्व रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर ज्यांच्याकडे ration card असेल, पिवळे किंवा केशरी किंवा पांढरे, सर्व रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर यांना आता नऊ वस्तू कोणत्या मिळणार आहेत. त्यानंतर मेरा राशनवरती ॲप्लिकेशनवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला किती वस्तू, त्याचप्रमाणे किती धान्य तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत. तर यामध्ये जे काही तुम्हाला वस्तू आता मिळणार आहेत, तर त्यामध्ये गहू, दुसरं जे आहे डाळी, त्याचप्रमाणे हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले असे जे काही तुम्हाला एकूण नऊ वस्तू सर्व रेशन कार्ड धारकांना इथं मिळणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही चेक करू शकता की तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन आहे की ऑफलाईन. त्याचप्रमाणे जे काही अमाऊंट आहे ते तुमच्या रेशन कार्डमध्ये सबसिडी किती जमा होत आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ किंवा मेरा राशन ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्ही आधार नंबर टाकल्यानंतर तुम्ही तुमचं नवीन ration card download करू शकता. तर ते रेशन कार्ड कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे व रेशन कार्डमध्ये किती मेंबर आहे ते सुद्धा, त्याचप्रमाणे सबसिडी किती जमा होत आहे. तर आता तुम्हाला गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले जे काही नऊ वस्तू तुम्हाला सर्व रेशन कार्ड धारकांना आता मिळणार आहेत. तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे न-, नवीन अपडेट्स व रेशन कार्डबद्दल काही अडचण असेल, नवीन रेशन कार्ड काढायचं असेल, ट्रान्सफर करायचं असेल, तर याबद्दल लेटेस्ट अपडेट्स, नवीन व्हिडिओज आपल्या O M T Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.